Hello, good morning. सकाळचा नाश्त्याचं काम झालेलं आहे आणि आता कसं आहे ना, दुपारच्या जेवणाची तयारी करायची आहे. आज मला हे जे आहे ना हे क्लीन करायचं आहे. ह्याच्यामध्ये शक्यतो जे आहे ना ते माझं जे मला रेग्युलर लागत नाही असं सगळं सामान ठेवलं आहे, पण ते थोडंसं मला व्यवस्थित करायचं आहे. तर आज सुट्टीतलं माझं हे काम आहे.
आपल्याला सुट्टी असो किंवा मग ऑफिस असो, आपल्याकडून किचन तर काही सुटणार नाही. आपली दिवसाची सुरुवातसुद्धा किचनपासून होते आणि दिवसाचा शेवटसुद्धा किचनमध्येच होतो. अशा प्रकारे माझी ही सुरुवात, पहिले स्कूल टिफिन बनवला, नंतर नाश्त्याला गोड शिरा होता आणि आता मी जी आहे ना ती दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. आता जेवण बनवायचं ह्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे भाजीचा असतो आणि बाकी गोष्टी तर ठरलेल्या असतात, वरण भात चपाती वगैरे, पण महत्त्वाचं असतं की भाजी काय बनवायची. तर माझ्याकडे कालचं जे मी वाटण होतं ते थोडंसं राहिलं होतं. विचार केला की आता वाटण आहे तर त्या वाटणाचंच काहीतरी भाजी बनवते. तर मी विचार केला की थोडीशी अशी रस्स्यावाली आपण बटाट्याची भाजी कशी बनवतो, कांदा टोमॅटो बटाटा घालून, तर ते बनवते. आणि काल थोडासा भात राहिला होता, तर त्या भाताला मी आता इथे कुकरमध्ये लावून एक शिट्टी घेते, म्हणजे तो पण भात खाण्यायोग्य गरम गरम होऊन जाईल. दुपारच्या जेवणामध्ये ना आमच्याकडे ताक हे असतंच आणि दही जे आहे ना ते मी घरीच लावते, म्हणजे कसं रोज घरचं ताक प्यायला मिळतं आणि जेवण वगैरे झालं आणि त्याच्यावरती ताक प्यायलं ना खरंच खूप मस्त वाटतं. आणि आता तर गरमीचे दिवस चालू होणार आहेत, त्याच्यामुळे मग ताक तर पाहिजेच. आणि तसंही आम्ही व्हेजच्या दिवशी जेव्हा व्हेज असतं तेव्हा आम्ही 12 महिने ताक पितो.
जेवण झालं का सगळं असं मी सर्व्हिस प्लॅटफॉर्मवरती ठेवते आणून, असं क्लीन करून घेते जेवायच्या आधीच. आलाय स्कूलमधून. How was your day?
चांगलं होतं.
आणि क्लास टेस्ट कशी झाली?
इझी.
आपण केलेलं आलं?
ॲटलीस्ट 5च्या वर मिळणार.
किती मार्क्सची होती?
10.
10 मार्क्सची. ओके.
जेवण वगैरे आवरून झाल्यावरती मी इडलीसाठी प्रिपरेशन करायला घेतलं. त्याच्यामध्ये मी तांदूळ, उडीद डाळ, चमचाभर साबुदाणा आणि थोडी मेथी हे घालून हे एकत्रच मी घेतलं. आता मी ते व्यवस्थित ते स्वच्छ धुवून घेत आहे 3 पाण्यामध्ये. आणि आता साधारण 3 वाजले आहेत आणि मग मी संध्याकाळी ते वाटण करून घेईल त्याचं. आमच्या किचनचा हा जो कप्पा आहे ना, त्याच्यामध्ये अशी काही भांडी आहेत जी मला कधी कधीच लागतात आणि काही भांडी आहेत ती मला कधीच लागत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांकडेच मला वाटतं अशा गोष्टी असतील किचनमध्ये किंवा इतरही, की त्या आपल्याला लागत पण नाहीत पण त्या आपण टाकू पण शकत नाहीत. त्याच्यामुळे काही जे सामान असतं ना ते असंच ठेवावं लागतं आपल्याला. तर आता मी त्याचंच जरा अरेंजमेंट करत आहे. तर ह्याच्यामध्ये अर्ध्याहून जास्त गोष्टी आहेत त्या मला यूजसाठी नाही आहेत, पण मी त्या टाकूही शकत नाही आहे. सो ते आता मी व्यवस्थित लावून घेत आहेत. सगळं क्लीनच आहे, धुवायची घासायची काहीच गरज नाही आहे. फक्त ते थोडंसं असं इकडे तिकडे झालेलं आहे, ते मी फक्त मागे पुढे व्यवस्थित सेट करून ठेवत आहे.
परवा तू हिंदीचं कोणतं क्वेश्चन आन्सर केलं होतं?
परवा?
हा, परवा हिंदी केलं होतं, आठवतंय का? हा
मैं पानी आणि वायू प्रदूषण.
हा, मग ते झालंय तुझं का हाफ झालंय?
म्हणजे त्याचे नोट्स आहे ना, त्याचे क्वेश्चन आन्सर नाही केले, म्हणजे नोट्स आहे ना लर्न नाही केले.
हा, मग काय केलं होतंस?
ते चॅप्टर एक्सप्लेन हे ते काय समजून दिलं आणि जे टेक्स्टबुक क्वेश्चन आन्सर होते ते मी केलं.
मग आता आज कोणतं करशील?
आज मी
दोन लेसन लर्न कर.
कोणत्या करू? कबीर के?
हा, जे अजूनपर्यंत अजिबातच केलं नाहीयेस ना.
ये कबीर के दोन.
आणि दुसरं?
आणि Lesson 12, lesson 12.
दोन कर, दोन. हां, तो टिश्यू पेपर, ते बॉटल्स.
माझे ओल्ड.
हां.
Bottle old.
Yes, तुझी दोन्ही पण ओल्ड. ही टाकून द्यायला लागणार, खराब झाली आहे. ठेव, खाली ठेव. हळू. हे मी जे लागत नाही ना ते असं मागेच ठेवलं आहे. हा मोठा टोप आहे, ते हे सगळं नाही लागत. आणि हे लागतं, हे पण लागतं मला, प्लस हे लागतं, हे लागतं. आणि जे नाही लागत ते इथे मागे ठेवलेलं आहे. आणि हे प्लेट्स आहेत. या बॉटल्स हळदी कुंकवाच्या उरलेल्या आहेत. तर बाबूचा बड्डे आहे ना तेव्हा होऊन जातील या. माझं हे खूप कधीपासूनचं पेंडिंग कामात चाललेलं आहे.
किचनचं आवरून झाल्यावरती थोडंसं मी रेस्ट घेतला साधारण तासभर आणि मग मी लगेचच कपाट लावायला घेतलं, जे खूप दिवसापासून पेंडिंग होतं.
हे पेपर्स आहेत ना असे हलतात ना, म्हणून मग त्याला मी असे सेलोटेप लावते.
डब्यातले तांदूळ संपले होते, मग ते देखील भरून ठेवले. आम्ही कसं आहे त्या तांदळाची गोणच विकत घेतो. मग आम्ही हा डब्बा जो आहे साधारण 5 किलोचा असेल, तर ह्या डब्यामध्ये भरून ठेवतो, म्हणजे कसं इझी पडतं घ्यायला. आणि थोडे तांदूळ जे आहेत ना ते आम्ही ह्या कंटेनरमध्ये भरून ठेवतो. हा कंटेनर जो आहे तो आम्ही ऑनलाईन मागवला होता. ह्याच्यामध्ये आम्ही डाळ म्हणजे डेलीसाठी जे लागतं ते म्हणजे तांदूळ, तूर डाळ आणि मूग डाळ हे भरून ठेवतो, म्हणजे खूप बरं पडतं.
ही सुटकेस पूर्ण रिकामी केली आणि ह्या सुटकेसमधल्या साड्या ज्या आहेत त्या अशा मस्तपैकी लावल्या.
नहीं यार, चलते हैं.
हे फ्रीज कवर घेतलं. असं कसं केलं?
घालून बघूया.
असं वरतून टाकायचं काय?
हे दुसरं पार्सल आहे. आज सगळे मला वाटतं लाईनमध्ये सगळे एक एक येत आहेत.
2 दिवसात त्याचा रंग बदलून जाईल आपल्या घरात.
हे मी फंक्शनसाठी घेतलंय, बघू आता.
काय पॅट आहे हे? काय फॅब्रिक काय?
हे नेट कसं असतं ना त्या टाईपमध्ये. बरंच मोठं आहे. हो, चांगलंच मोठं आहे, म्हणजे याला होऊन जाणार. मला ते सेंटर टेबलसाठी लागतं
हा, मध्ये ते मधून फोल्ड करून टाकायचं ते सिम्पल.
असं.
असा काहीसा लुक. फक्त तो कलर ना दुसरा घ्यायला पाहिजे, दुसरा कलर नव्हता.
मला व्हाईट पाहिजे होतं. कपाट अजून काय पूर्ण लावून झालेलं नाही आहे. पेशन्स संपले लावता लावता कपाट आणि खूप कंटाळा आला आता. तर अर्ध्यावरती आम्ही थांबत आहोत. आता जेवढं झालं आहे तेवढं, बाकी नंतर काहीतरी. हे खालचे दोन आणि हा वरचा एक, बस.
डेंगू, मलेरिया, चिकनगा.
चिकन गुनिया असेल ते.
हा.
आता 10 मिनटं आम्ही असं मिक्स करतोय.
कमीत कमी 10 मिनटं असं जरा असं हे करायचं.
फेटायचं.
ह्याच्यामध्ये लॉजिक काय असतं, 10 मिनटं असं पीठ हे केल्याने आपल्या शरीरातली जी उष्णता असते ना ती याच्यामध्ये उतरते आणि मग उद्या दुसऱ्या दिवशी पीठ चांगलं वरती येतं. बाकी असं काही हे नाही. आणि याच्याने पीठ पण चांगलं एकजीव होतं ना. बाबूलाल, करायचं तुला? ये चल.
पहिले स्वच्छ हात धु. चला, आता बाबूला पण हे करायचंय.
हा, फिरव, हा.
<laughs> अरे वा.
एका हाताने हे पकडायचं.
गोल गोल फिरव.
इथे हा, त्याला स्लाईम सारखं वाटतंय म्हणून त्याला मजा येते.
वाव, किती स्लाइमी आहे.
आता आम्ही याच्यामध्ये एक कांदा कापतोय.
चला, आता वाजले 9:15, म्हणजे ऑलमोस्ट 9 वाजता आपण हे ठेवलं. साधारण 7 ते 8 तास.
सकाळी 8 वाजेपर्यंत आरामात.
आता सपोज 12, 3 तास आणि पुढचे 4. हां, व्हायला तर पाहिजे. बघू, थोडी थोडी गरमी स्टार्ट झाली तर व्हायला पाहिजे.
जर सकाळी वरती आलं तरच बाबूला दे, नाही तर बनवून दे, नाही तर
हां, नाही तर नाही, नाही तर मग दुसरं काहीतरी. आता सगळं काम झालंय, आता फक्त शेवटचं काम राहिलंय, म्हणजे दही लावायचंय. दूध थोडंसं वितळू दे, म्हणजे बर्फ झालाय. हे झालं का संपलं. खूप काम केलं आज.